मराठा आरक्षणावरनं मराठा आंदोलक मनोज Jarange यांनी वारंवार सत्ताधाऱ्यांवर, भाजपावर आणि फडणवीसांवर आरोप केले. आता जरांगेंचा भंपकपणा उघड झालाय असं म्हणत दरेकरांनी जरांगेंची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. मनोज Jarange यांनी वारंवार सत्ताधाऱ्यांवर आरोप केले आणि त्यानंतर आता दरेकरांनी जरांगेंची खरडपट्टीच काढली आहे. दरम्यान काय म्हणालेत Pravin Darekar पाहूयात.
समाजासाठी करून कोणतरी त्यांच्यावर असे आरोप केलेत, त्यांनी व्यथित निश्चितच या ठिकाणी झालेले आहेत. परंतु या ठिकाणी Jarange साहेब, आपण आपल्या कौतुकात मशगुलात, तुम्ही कोणालाच मानायला तयार नाही, वाटेल ते बोलताय, वाटेल ते आरोप करताय. आता आपला भंपकपणा, नौटंकीपणा, फोलपणा रोज उघड होतोय आणि मराठा समाजाच्या मनातना पण आपली उतरण घसरण लागले हे जरा आपण आपल्या कौतुकाच्या वर्तुळातना बाहेर येऊन तपासा, मग आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. दुसरं, आपण त्या ठिकाणी म्हणताय की मी 113 पाडणार, 47 मराठा नेते येऊन भेटले. मला वाटतं आरक्षणावर कुठं बोलताय, प्रश्नांवर कुठं बोलताय? अरे पाडापाडी करण्यापेक्षा बोला ना 113 निवडून आणेन, काढा पक्ष, करा उमेदवार निवडून उभे. परंतु तुम्ही उभेही करणार नाही, पक्षही काढणार नाही, कारण तुम्ही पाडायची कोणाची तरी सुपारी घेतली आणि ती भाजपच्या विरोधात, देवेंद्रजींच्या विरोधात.